केम येथील शिवकीर्ती इंग्लिश मीडियम school येथे सातवे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उमेश तळेकर, सागर दौंड, आनंद शिंदे, मुंबई मंत्रालयातील कक्ष अधिकारी Surekha Talekar, Navale madam, Ashwini Khupse madam, Vasant Talekar sir, Kem police स्टेशनचे जाधवर साहेब, निवृत्ती दुर्गुळे, पत्रकार संजय जाधव, दादासाहेब आरकेले, श्रीकांत तळेकर, दिनेश दुधे, समाधान कळसाईत, गणेश कोडलिंगे, राजेंद्र कोडलिंगकर, राघू कोडलिंगकर आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सन्मान संस्थाध्यक्ष संदीप काळे, सचिव दत्तात्रय काळे, मुख्याध्यापक सुहास काळे व उपमुख्याध्यापिका रेणुका काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आता नर्सरी ते चौथीच्या मुलांनी शेतकरी गीत, कोळी गीत, देशभक्तीपर गीते, छत्रपती शिवराय, दोस्ती, संत गोरा कुंभार, गणपती गीत, लावण्या आदी गीतांवर नृत्य सादर केले. हा कार्यक्रम पाहण्यासाठी केम पंचक्रोशीतील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी उपस्थितांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत बक्षिसांचा वर्षाव केला. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी Madhuri Ganwat madam, Sarika Awale madam, Reshma Survase madam, Varsha Raut आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.